मित्रांनो, मी तुमच्यासमोर आतल्या गोटातील अंतर्गत गोटातील माहिती ठेवणार आहे. मग तुम्ही म्हणाल अशी कोणती अंतर्गत गोटातील माहिती आहे, तर ती उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात आहे, खुद्द उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र Rajesh वासंती Sabaji Keluskar. मित्रांनो, मी तुमच्यासमोर आतल्या गोटातील अंतर्गत गोटातील माहिती ठेवणार आहे. मग तुम्ही म्हणाल अशी कोणती अंतर्गत गोटातील माहिती आहे, तर ती उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात आहे, खुद्द उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात. आता ती बातमी काय आहे, ही बातमी आधी समजून घेऊया. ती अंतर्गत गोटातील जी बातमी आहे ती म्हणजे एनी how any condition, कोणत्याही स्थितीत कोणत्याही परिस्थितीत मुख्यमंत्री बनायचं, मुख्यमंत्रीपद हे काय करायचं, हासिल करायचं, ते मिळवायचं, असा ठाम निर्णय आता उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे. आता तुम्ही म्हणाल ही बातमी तुम्हाला कशी काय कळली, तर आपण ओघाने बोलूया. आता जी मी तुमच्यासमोर हा व्हिडिओ ठेवतोय, बोलतोय, चर्चा करतोय, ओघाने ती गोष्ट माझ्याकडून तुम्हाला कळेल. मित्रांनो, पहिल्यांदा एक गोष्ट जाणून घ्यायला पाहिजे, उद्धव ठाकरे यांचा इतिहाससुद्धा तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. उद्धव ठाकरे यांनी आपले वडील अस्तित्वात असताना, हयात असताना त्यासुद्धा त्या वेळातसुद्धा त्या काळातसुद्धा त्यांनी प्रयत्न केलेले आहेत मुख्यमंत्री बनण्यासाठी. आणि त्यावेळी त्यांनी त्यांचे जे समर्थक होते आमदार, त्यांना त्यांनी पुढेसुद्धा केलं होतं बाळासाहेबांची मनधरणी करण्याला. ज्यावेळी मनोहर जोशी मुख्यमंत्री बनलेत आणि नारायण राणे मुख्यमंत्री बनलेत त्या दरम्यानची गोष्ट आहे. त्यावेळी मनधरणी करण्याचा प्रयत्न केला पण ते निष्फळ ठरलं. मित्रांनो लक्षात घ्या, त्या वेळेपासून त्यांचा हा काय आहे, लालच आहे, याला महत्त्वाकांक्षा म्हणणार म्हणता येणार नाही. पण महत्त्वाकांक्षा ही स्वतःच्या कुवतीवरती, स्वतःच्या हिमतीवरती, स्वतःच्या क्षमतेवरती पूर्ण केली जाते. त्याला म्हणतात लालच, स्वार्थ, मतलब साध्य करणं. आणि तो मतलब स्वार्थ साध्य करण्याचा प्रयत्न त्यांनी बाळासाहेबांच्या, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे त्यांचे पिता, त्यांच्या हयातीमध्ये सुद्धा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला ते सतत दिसलं असेल, म्हणजे दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतर ते वेगवेगळे लढलेत, त्यानंतरसुद्धा ते त्या सरकारमध्ये असताना, म्हणजे शिवसेना सरकारमध्ये असतानासुद्धा खिशात राजीनामे घेऊन त्यांचे नेते आणि खुद्द उद्धव ठाकरे फिरत होते.
सरकारमध्ये असताना विरोधकांनी जेवढा विरोध केला नसेल, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसने जेवढा विरोध केला नसेल तेवढा विरोध ह्या शिवसेनेने केला, उद्धव ठाकरे यांनी केला. मित्रांनो लक्षात घ्या, याचा अर्थ काय, याच्या मागचा कारण काय? हेच कारण होतं. दोन हजार एकोणीसमध्ये युतीमध्ये त्यांनी निवडणूक लढवल्या आणि प्रत्येक मंचावरती देवेंद्र फडणवीस यांनाच त्यांनी नेता म्हणून संबोधलं. देवेंद्र फडणवीस, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, हे देवेंद्र फडणवीस उगाच सांगत नव्हते, ती वास्तव स्थिती होती आणि ती स्थिती निर्माणसुद्धा झाली होती. ते पुन्हा आले असते, जनतेने तसा कौलसुद्धा दिला होता. पण उद्धव ठाकरे यांनी आपला स्वार्थ, आपला मतलब साध्य करण्यासाठी कोणता, तर ती त्यांची लालच, कळलं का, त्यांची लालच मुख्यमंत्री बनण्याची ती पूर्ण करण्याची संधी त्यांच्याकडे आली होती. आणि युती आणि आघाडी दोन्ही ठिकाणी त्यांना ती संधी साधता येत होती. पण आता करणार काय? युतीला तोडून जर सा आघाडीबरोबर जायचं असेल तर आपल्याला खोटं बोलावं लागेल आणि ते त्यांनी रेटून बोलले खोटं, ते रेटून खोटं बोलले. मित्रांनो, ते बंद दरवाजाच्या आ आड अमित शहांबरोबर त्यांचं झालं गुफ्तगू, चर्चा आणि त्यांना दिलेलं आश्वासन, त्यांचं वास्तव त्यांच्या पोटातून ओठावर सुद्धा आलं. ज्यावेळी महा आघाडीचं ज्यावेळी मेळावा होता त्या मेळाव्यामध्ये त्याचा उल्लेख त्यांनी केला. ते काय म्हणाले, अशीच आता महाआघाडीचे मेळावे होत आहेत, आमची चर्चा होते, हे होते, तशीच आमच्या युतीमध्ये सुद्धा चर्चा व्हायची, मेळावे व्हायचे आणि त्याच्यामध्ये आमचा ठराव पास व्हायचा. काय ठराव व्हायचा? ज्याची ज्यांची जेवढी ज संख्या असेल, बहुमत ज्याच्याकडे असेल, ज्या पक्षाकडे जेवढे ज्या ज्याच्याकडे जास्त उमेदवार असतील त्या पक्षाचा किंवा त्या संघटनेचा नेता कोण होईल? मुख्यमंत्री बनेल. त्या संघटनेचा आमदार मुख्यमंत्री बनेल. मित्रांनो लक्षात घ्या, आणि हे त्यांनी मान्य केलं उघडपणे. मित्रांनो काय असं माहिती आहे, खोटं आहे ना एका मर्यादेपर्यंत बोलू शकतो, त्यानंतर ते खोटं रिटर्न बोलता बोलता कधीतरी आपल्याला जे सत्य आहे पोटातील ते ओठावर येते आणि ते पोटातील सत्य ओठावर त्यांच्या त्या मेळाव्यामध्ये आलं आणि ते ते मान्य केलं त्यांनी की युतीमध्ये सुद्धा असाच ठराव व्हायचा की ज्यांची जेवढी संख्या असेल, अधिक संख्या असेल त्या संघटनेचा, त्या पक्षाचा नेता हा कोण होणार, हे होणार, मुख्यमंत्री बनणार. मित्रांनो, असं असूनसुद्धा त्याने आपलं स्वार्थ साधण्यासाठी आपला स्वार्थ साधण्यासाठी त्यांनी युती तोडली. युतीला बहुमत मिळाला होता. खंजीर कोणाच्या पाठीत खुंप खुपसला त्यांनी? मतदारांच्या मतदारांच्या पाठीत खंजीर खुपसला आणि त्यांनी काय केलं, युती तोडली आणि आघाडीत गेले. मित्रांनो, हा इतिहास आहे. आता हे सर्व तुमच्यासमोर आहेच, उघड झालेलं आहे, कुठे लपवाछपीचा प्रश्नच येत नाही. वास्तव मित्रांनो, मी तुमच्यासमोर वास्तव ठेवतोय, सत्यता ठेवतोय. दुःख काय मित्रांनो माहिती आहे का तुम्हाला? असं चटपटीत बातम्या हव्यात. चटपटीत जर विषय असतील तर तुम्ही ते ऐकायला येतात. मित्रांनो, तुम्हाला वास्तव ऐकून घ्यायची इच्छा नाही असं मला वाटते, पण बऱ्याच माझे जे व्हिडिओ आहेत त्यांना जे व्ह्यूज मिळतात, जे व्ह्युअर येतात, जे श्रोते येतात, ते ऐकायला येतात, बघायला येतात, त्यांचं प्रमाण कमी असतं. मित्रांनो, मी एक पत्रकार म्हणून तुमच्यासमोर बसलो आहे आणि मी कोणाचा तरी समर्थन आणि कोणाचा तरी विरोध करायला इथे बसलेलो नाही आहे. मी विरोध कोणाचा करतोय आणि समर्थन कोणाचा करतोय तर ते वास्तव समोर ठेवून करतोय, ते वास्तवाचा पडताळा करतोय. आता ही जी बातमी तुमच्यावर पोहोचवतोय, तुम्ही म्हणाल मला कुठल्या तरी सूत्राने सांगितलं. मित्रांनो, सूत्राने नाही सांगितलेली गोष्ट आहे, कारण मी पूर्वश्रमीचा एक शिवसैनिक आहे. पूर्वश्रमीचा मी शिवसैनिक आहे. अगदी सुरुवातीला मी छगन भुजबळ यांच्यासोबत बऱ्याच वेळा मातोश्रीवरती जाऊन आलेलो आहे. त्या मातोश्रीशी माझं एक नातं आहे. त्यानंतर एक नातं कसं जोडलं गेलं तर राज ठाकरे यांच्यामुळे, कारण जे जे स्कूल ऑफ आर्टचे ते विद्यार्थी आणि त्याच कॉलेजचा मी सुद्धा विद्यार्थी. मित्रांनो लक्षात घ्या, आणि त्यांच्या काळामध्ये ते मला सिनियर होते. त्या काळामध्ये त्यांच्याशी माझं झालेलं आहे एक हे होतं, नातंसुद्धा होतं, आजही आहे मित्रांनो. त्यामुळे मातोश्रीशी एक काय होतं, एक नातं होतं. ते नातं आजही आहे, डायरेक्ट इनडायरेक्टली. पूर्वी डायरेक्ट होतं, आता डायरेक्ट इनडायरेक्टली. त्यामुळे तिथे काय काय घडते, काय काय गोष्टी घडतात त्याच्या बातम्या माझ्यापर्यंत पोचतात आणि ते ऑथेंटिक आहे, ते वास्तव आहे. या अगोदर एक मी व्हिडिओ बनवला आहे, उद्धव ठाकरे यांच्या पायाखालची जमीन सरकली, त्यावेळीसुद्धा त्याच्या अगोदरही मला बातमी पोचली होती, कळली होती, पण मी त्याचा उल्लेख केला नाही. तर ते मला पूर्ण काय करायचं होतं, शहानिशा करायची होती आणि पूर्ण शहानिशा केल्यानंतर मी हा तुमच्यासमोर विषय मांडतोय. मित्रांनो लक्षात घ्या, मी विधायक कामाचं, जो विधायक काम करतोय त्याचं समर्थन करतोय आणि जो विधायक कामाला विरोध करतोय त्याचा मी विरोध करतोय. मित्रांनो लक्षात घ्या, विधायक म्हणजे काय, न्यायाने, नियमाने, कायद्याने समाजाच्या हितासाठी जो काम करतोय ते विधायक काम आहे.
आणि जे कायदे तोडून, नियम तोडून समाजाचा हित होतं आहे की अहित होतं आहे याचा विचार न करता जो कार्य करतोय, आपला मतलब साधतोय, स्वार्थ साधतोय, त्याच्या त्याचा मी विरोध करतोय. मित्रांनो, राहुल गांधीवरती सुद्धा मी व्हिडिओ बनवला आहे, ज्यांनी परदेशात जाऊन, अमेरिकेत जाऊन जे काय वक्तव्य केले त्याला व्ह्यू नाही आहेत. जेवढे पाहिजे तेवढे लोकांनी ते बघायला पाहिजे तेवढ्या लोकांनी ते बघितले नाहीत. सबस्क्रायबरसुद्धा ज्या प्रमाणात वाढायला पाहिजेत त्या प्रमाणात वाढत नाही आहेत. लाईक जेवढे मिळायला पाहिजेत, कमेंट्स जेवढे मिळायला पाहिजे तेवढे मिळत नाही आहेत. हे दुःख आहे मित्रांनो. मी तुमच्याबरोबर फक्त बातम्या शेअर नाही करत आहे, तुमच्यावर मी चर्चा करतोय, तुमचीसुद्धा मतं जाणून घ्यायचा प्रयत्न करतोय. त्यामुळे तुम्ही कमेंट्स लिहा, कमेंटमध्ये आपले विचार मांडा. मित्रांनो, लक्षात आलं का? आता मी वक्फ बोर्डबद्दल माझी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. जी माहिती आहे, जे वास्तव आहे, जे सत्य आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. पण त्याला व्ह्युअर्स किती आहेत? अगदी नगण्य आहेत. पण ह्या उलट तो ध्रुव राठी रेटून खोटं बोलतो, रेटून खोटं बोलतो, आपला मतलब साधतोय, त्याच्यामागे मोठं राजकारण आहे, त्याला अगदी लाखोनी करोडोनी व्ह्युअर्स आहेत. मित्रांनो, ध्रुव राठीला जी अपॉर्च्युनिटी मिळाली होती, जी संधी मिळाली होती, मला पण मिळत होती त्या काळामध्ये. खोटं बोला आणि आम्ही तुमचे हे मिळे व्ह्युअर्स वाढवतो, लाखांनी नेतो, सबस्क्रायबर वाढवतो. आता ते कोणाकडून त्याच्या ऑफर मिळाली होती, काय मिळाली होती ते बोलण्यात अर्थ नाही. याचा उल्लेख मी या अगोदरसुद्धा केलेला आहे, पण मी ते स्वीकारलं नाही. एक व्ह्युअर जरी असला माझा तर मी व्हिडिओ बनवणार, ते वास्तव मांडणार तुमच्यासमोर, हे वास्तव आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय झालं, काय लक्षात आलं? संविधान खतरे में आला का? लोकतंत्र खतरे में आला का? नाही आला मित्रांनो. जे उद्धव ठाकरे यांनी रेटून बोलले, अगदी उद्धव ठाकरेच नाही, पूर्ण इंडिया आघाडी. आणि काय आलं, काय रिझल्ट आला, काय निष्पन्न केलं आपण, म्हणजे विचार करा. आज हिंदूंची, सनातनींची काय अवस्था आहे हा विचार करा. आता जास्त बोलण्यात अर्थ नाही. हा भारत राष्ट्र जर टिकलं तरच आम्ही टिकणार आहोत, तरच आम्ही सनातनी किंवा कुठल्या तथाकथित धर्माचे असणार आहोत. सनातनी किंवा कुठल्या तरी तथाकथित धर्माचे आपण राहणार आहोत, हे जर राष्ट्र टिकलं तरच, अन्यथा तुम्हाला आता काय जास्त बोलण्यात अर्थ नाही. असो, आपण आपल्या मूळ विषयाकडे येऊया. तर उद्धव ठाकरे, तुम्हाला इतिहास कळला असेल. एनी how any condition, कोणत्याही स्थितीत कोणत्याही परिस्थितीत त्यांना मुख्यमंत्री बनायचं होतं, ते मुख्यमंत्री बनले दोन हजार एकोणीसमध्ये. मग त्यांची सत्ता कशी गेली, त्यांना पदच्युत कसं केलं गेलं, ही गोष्ट वेगळी आहे मित्रांनो.
आता ते योग्य आहे अयोग्य आहे याचा तुम्ही आता पडताळा तुम्ही करा, त्याच्यावर निर्णय तुम्ही घ्या. त्याच्यावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवलेले आहेत. हिंदुत्वच हे राष्ट्रीयत्व हे बाळासाहेबांचं ब्रीदवाक्य होतं. आता त्यांच्या विचारधारेला तिलांजली देऊन, त्याच्या वि त्यांच्या विचारधारेला मूठमाती देऊन उद्धव ठाकरे यांनी निर्णय घेतला असेल तर तो त्यांचा आहे. अभिव्यक्तीची स्वातंत्र्यता आहे, कसं जगायचं, कसं वागायचं, काय निर्णय घ्यायचे हे स्वातंत्र्य त्यांना आहे. त्यामुळे मी त्यांना दोष देण्यात काही अर्थ नाही आहे. त्यांचं समर्थन करतायत त्यांनाही दोष देण्यात अर्थ नाही की त्यांचा काय फायदा आहे काय नुकसान आहे हे ज्याने त्यांनी ठरवायचं आहे. कोणी कोणाला समर्थन करायचं आणि कोणी कोणाला विरोध करायचा. असो मित्रांनो, तर उद्धव ठाकरे यांचा इतिहास तुम्हाला लक्षात आलाच असेल. आताचा तुम्हाला मी सांगतो इतिहास झाला. आता काही दिवसापूर्वी काही दिवसापूर्वी म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान त्यांनी आपण मोठे आहोत हे दाखवून एकवीस जागा मिळवल्या, फक्त नऊ जागात निवडून आणू शकलेत आणि त्या कशा परिस्थितीत निवडून आलेत त्याच्याही मी व्हिडिओ बनवलेले आहेत. एक गट्टा मुसलमानांचं मत मिळवून. असो मित्रांनो, म्हणजे त्यावेळीसुद्धा त्यांनी एनी how any condition, कोणत्या स्थितीत कोणत्या परिस्थितीत काही करून, मग तुष्टीकरण केलं तरी चालेल, त्या मुसलमानांचं लागून चालन केलं तरी चालेल, पण आपले उमेदवार निवडून आणायचे, हा त्यांनी चंग बांधला होता. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ते तुम्हाला दिसून सुद्धा आलं, त्याचे परिणामसुद्धा तुम्हाला दिसून आले. मित्रांनो लक्षात घ्या. आता ते काय करत होते, लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, आता विधानसभेच्या निवडणुकीचे वेध लागले आहे, मग त्यांनी दिल्लीच्या वाऱ्या सुरू केल्या. आता दिल्लीच्या वाऱ्या करून ते कोणाच्या निवासस्थानी पोचलेत, शरद पवारांच्या निवासस्थानी पोचलेत, सोनिया गांधीच्या निवासस्थानी पोचलेत, राहुल गांधीच्या निवासस्थानी पोचलेत, त्यांचे उंबरठे झिजायला झिजवायला सुरुवात केली, साष्टांग नमस्कार घालायला सुरुवात केली, लोटांगणं घातलीत, नतमस्तक झाले, नाक घासलीत. कशासाठी, तर मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी. या अगोदर त्यांचे विश्वप्रवक्ते प्रत्येक वेळी बोलवते, भावी मुख्यमंत्री भावी मुख्यमंत्री येणाऱ्या वे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये परत मुख्यमंत्री बनणार उद्धव ठाकरे आणि त्यांचं नाव घोषित करा म्हणून. आणि खुद्द उद्धव ठाकरेसुद्धा त्यासाठी आता प्रयत्न करत होते. आपल्या सहकुटुंब सहपरिवार सकट त्यांनी लोटांगण घालून आले, पण त्याच्यातून काही निष्पन्न झाला नाही. मग त्यांनी असाही प्रकार केला एक, की यु कुठला तरी आघाडीचा एक नेता घोषित करा, त्यालाही अमान्य केलं. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या लक्षात आलं आहे की आता आपली गरज संपलेली आहे ह्या महाआघाडीला, युतीकडे आपण जाऊ शकत नाही आहे आता तरी, तुर्तास तरी, भविष्यात बघता येईल, पण आता तुर्तास तरी आपण युतीकडे जाऊ शकणार नाही, तर महाआघाडीमध्येच राहावं लागणार आणि महाआघाडीची आवश्यकता संपलेली आहे. काँग्रेस आता मुजोर झालेला आहे आणि येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जर काँग्रेसला अधिक संख्याने जर हे निवडून आणता आलेत, उमेदवार निवडून आणता आले, तर काँग्रेस त्या ह्याच्यावरती मुख्यमंत्री पदावरती आपला हक्क दाखवणार किंवा शरद पवार आपल्या त्या मुख्यमंत्री पदावरती हक्क दाखवणार. मित्रांनो लक्षात घ्या, हे आता पूर्ण त्यांच्या लक्षात आलेलं आहे. मग आपल्याला हे मुख्यमंत्री पद कसं मिळवता येईल? मित्रांनो लक्षात घ्या, त्यांना असं वाटते काय होईल, सर्व जर युती आणि आघाडी जर लढली तरी त्या दोघांनासुद्धा आपली गरज लागणार. भले आपले कमी संख्याने जरी निवडून आलेत उमेदवार तरी आपली गरज लागेल, अशी आता त्यांच्या मनात एक काय झाली आहे, त्यांचा ग्रह झालेला आहे, असं त्यांनी एक मत तयार केलेलं आहे की आपली गरज युतीला किंवा आघाडीला लागणार, आपल्याशिवाय कोणी सरकार स्थापन करू शकणार नाही, भले युती असो किंवा आघाडी असो. मग आपण काय करू शकतो, हे मागू शकतो, मुख्यमंत्री पदाची ऑफर मागू शकतो, मला मुख्यमंत्री बनवा, मी तुम्हाला समर्थन करतो. आणि मग काय, पहिला ते संधी कोणाला देतील, शरद पवारांना, आणि शरद पवार त्यांची ती मागणी पूर्ण करतील, काँग्रेससुद्धा मागणी पूर्ण करेल, कारण त्यांना भाजपाला रोखायचं आहे, युतीला रोखायचं आहे, आणि जे दोन हजार एकोणीसमध्ये घडलं ती स्थिती येऊ शकते. किंवा किंवा ते युतीकडे सुद्धा ती ऑफर माग करू शकतील की मला मुख्यमंत्री बनवा, पण माझ्या मते तरी युती त्यांना स्वीकारणार नाही, पण आघाडी स्वीकारेल. पर्याय शेवटी कोण, पर्यायी कोण राहणार, तर उद्धव ठाकरे. असं त्यांनी एक ग्रह करून ठेवलेलं आहे, अशी त्यांची एक मत झालेलं आहे. आणि ते मत त्यांनी आता पूर्ण करण्यासाठी, तो विषय पूर्ण करण्यासाठी आता ते कामाला लागलेले आहेत. ते मुसलमानांचं लागून चालन सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, वक्फ बोर्डच्या निमित्ताने तुम्ही बघितलं असेल, त्यांनी त्या विधेयकाला आता विरोधसुद्धा दा-, दाखवलेला आहे. जे विधेयक आता आणलं आहे त्याच्यामध्ये हे केलेलं आहे, संशोधन करणं करून जे विधेयक आता मांडण्याचं, पास करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी करते, त्यालासुद्धा आता त्यांनी विरोध दाखवला आहे. त्या विधेयकाला मी विरोध करतोय म्हणून, आणि यथास्थिती वक्फ बोर्ड राहावं यासाठी ते समर्थन करतायत अशी त्यांनी घोषणासुद्धा केलेली आहे. मित्रांनो लक्षात घ्या, याचा अर्थ काय, एनी how any condition. भले ते वेगळे लढलेत, उद्या सकाळी जास्तीत जास्त उमेदवार त्यांनी उतरवलेत रणांग रणांगणामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, जरी वेगळे लढलेत किंवा आघाडीसोबत लढलेत, युतीबरोबर लढायचा काय प्रश्नच उरत नाही, तरीसुद्धा ते काय करणार, मुसलमानांचं लागून चलन करणार, तुष्टीकरण करणार, आणि ते त्यांनी केलेले लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान. आणि जे काय त्यांना उमेदवार निवडून आणायचे आहेत, भले ते तिसऱ्या क्रमांकावरती गेले तरीसुद्धा, आणि ते तिसऱ्या क्रमांकावरच येणार आहेत मित्रांनो, किती काय केलं तरी त्यांनी तीच परिस्थिती त्यांनी स्वतःवरती आणून ठेवलेली आहे. भले दुसऱ्या क्रमांकावरती आले तरीसुद्धा एक क्रमांक पहिल्या क्रमांकावरती ते येऊ शकणार नाहीत. एका बाजूला आघाडीमध्ये पहिल्या क्रमांकावरती कोण राहील तर काँग्रेस राहील किंवा राष्ट्रवादी राहील, आणि इकडे पहिल्या क्रमांकावरती भारतीय जनता पार्टी किंवा शिवसेना राहील. मग तुम्ही विचार करा, मग त्यावेळी कोणाच्या हातात, भले ते दुसऱ्या क्रमांकावर येऊ किंवा तिसऱ्या क्रमांकावरती येऊ, उद्धव ठाकरे यांचे उबाठा, पर्याय शेवटी काय राहणार, उद्धव ठाकरे. आणि शेवटी ते काय मागणार, मुख्यमंत्रीपद. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणून कोणत्याही स्थितीत कोणत्याही परिस्थितीत विधायक हा विषय त्यांच्या डोक्यात नसणार. विधेयक कार्य त्यांना करायचं नाही आहे, त्यांना फक्त स्वार्थ साधायचा आहे, स्वतः मतलब साधायचा आहे. त्यांना वक्फ बोर्ड यथास्थिती राहिलं आणि या भारताची भारताचा वाटोळं झालं, महाराष्ट्राचा वाटोळं झालं तरी त्यांना पडलेली नाही आहे. हिंदुत्वाची राखरांगोळी झाली तरी त्यांना पडलेली नाही आहे. समाजाची राखरांगोळी झाली, हिंदू हिंदूंची माती झाली तरी त्यांना ते पडलेलं नाही आहे. कारण त्यांना स्वार्थ साधायचा, त्यांना मतलब साधायचा आहे. म्हणून सांगितलं कुठल्याही स्थितीत आणि कुठल्याही परिस्थितीत त्यांना मुख्यमंत्री बनवायचं आहे आणि त्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत. ही अंतर्गत गोटातील तुमच्यासमोर मी माहिती ठेवलेली आहे. मित्रांनो, आता निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे येत्या निवडणुकीमध्ये. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही निर्णय घेतलेत आणि त्याचे परिणाम तुमच्यासमोर आलेत, ते परिणाम तुम्हीच आणलेत. कोणाला मतदान करायचं आणि कोणाला मतदान नाही करायचं हे तुमच्या हातात आहे, अधिकार तुमच्या हातात आहे.
मित्रांनो, लक्षात घ्या. पण त्यामुळे आपल्या राष्ट्राची, आपल्या देशाची, आपल्या राज्याची काय हानी होणार आहे याचाही विचार करा, याचाही विचार करा. छोट्याशा मतलबासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी आपल्याला जे काय लाभ मिळवतोय, लाभार्थी जे आपण आहोत, आरक्षणामधून आपण लाभ मिळवतोय, आणखीन कशामधून आपण लाभ मिळवतोय, ते लाभ छोटंसं लाभ, अगदी काही दिवसासाठी मिळणारं लाभ, चिरंतर आणि निरंतर राहणार नाही लाभ आहे तो. ते लाभ मिळवण्यासाठी, क्षणिक लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला जर त्या विधायक व्यक्तीचं, विधायक काम करणाऱ्या व्यक्तीचं विरोध करायचं आहे आणि स्वार्थ साधणाऱ्या, मतलब साधणाऱ्या व्यक्तीचं समर्थन करायचं आहे, ते तुमच्या हातात आहे. कोणाचं समर्थन करायचं आहे, कोणाचा विरोध करायचा आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ते तुम्ही बघितलात आहे. लोक लोकतंत्र खतरे में है, संविधान खतरे में है, आलं का मित्रांनो? नाही घडू शकत. जी गोष्ट खोटी आहे, हे वास्तव नाही आहे मित्रांनो. हे वास्तव तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आणि लाभासाठी, स्वार्थासाठी, मतलबासाठी, त्या आरक्षणासाठी तुम्ही काय केलं, त्या लोकतंत्राचा गळा घोटलात, त्या लोकतंत्राचा गळा घोटलात, त्या संविधानाचा गळा घोटलात. आता तो गळा घोटलात की नाही घोटलात हे आता तुम्ही ठरवा. नक्की तुम्हाला काय करायचं आहे, ध्रुव राठीचं ऐकायचं आहे की काय करायचं आहे, वास्तव जाणून घ्यायचं आहे. मित्रांनो, मी तुमच्यासमोर वास्तव ठेवतोय, परत परत तुम्हाला सांगतोय, हे वास्तव आहे. मी कोणाचा तरी विरोध करायचा आणि कोणाचा तरी समर्थन करायचं आहे त्यासाठी मी व्हिडिओ नाही बनवत आहे. मलाही संधी आहे, मलाही संधी मिळते, लाखोने करोडोने माझे व्ह्युअर्स वाढवायचे, पैसे कमवायचे, ऑफर्स आहेत, पण ते मला नको आहेत. एक माझा व्ह्युअर्स असला तरी चालेल, एकाने जरी बघितलं, एकाने जरी समर्थन केलं माझ्या व्हिडिओचं, माझ्या चॅनलचं, तरी मला खूप आहे. सनातनी वास्तव एक दुसरं चॅनल आहे, त्याच्यावरती सनातन ठेवतोय मी, सनातनचं वास्तव ठेवतोय. बोलायचं तरी काय, या माझ्या चॅनलवरती मी वास्तव ठेवतोय, सत्य ठेवतोय. मित्रांनो, मी वास्तवाशिवाय मी तुमच्यासमोर काही माझं वक्तव्य करत नाही, काही तुमच्यासमोर मांडत नाही आहे. कारण खोटं बोलून ना माझं भलं होणार आहे ना तुमचं भलं होणार आहे. पत्रकारिता हा काय आहे, लोकशाहीचा एक स्तंभ आहे आणि तो अबाधित राहणं, पक्का राहणं, मजबूत राहणं गरजेचं आहे आणि त्यासाठी मी प्रयत्न करतोय. मेनस्ट्रीम मीडिया आहे, त्याच्यातून हे सत्य दाखवलं जात नाही, समजवलं जात नाही, म्हणून हे यूट्यूबर्स तयार झालेले आहेत. आता तुम्ही ठरवा, त्याच्यामध्ये यूट्यूबरमध्ये खोटं बोलणारे सुद्धा आहेत ध्रुव राठीसारखे. आता निर्णय तुम्ही घ्या, कोणाचे व्हिडिओ बघायचे, कोणाला समर्थन कोणाचं, कोणाला विरोध करायचा, कोणाला लाईक करायचं, कोणाला कमेंट्स पा पास करायचे, तुमच्या हातात आहे. मित्रांनो, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, तुमच्या हातात आहे, निर्णय तुमच्या हातात आहे. वास्तवावरती बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.